खायला सुरुवात. आधी मला टेस्ट करून बघूया. हा थोडा एक नंबर हव्यासारखं काम करेल.
हम्म.
एक नंबर.
मस्त माहिती झालं.
नमस्कार मंडळी, आज भरपूर दिवसांनी पार्टीचा मूड झालाय. तर आता वाजले साडे दहा आणि आमच्या आलीचीच फक्त आहेत चार पाच जण आहो आम्ही. हे इकडे दोघं जण तयारी, म्हणजे थंडी भरपूर पडली आणि इकडे तयारी चालू आहे. आपण चा आपल्या जास्त मसाले वगैरे यूज नाही केले आहेत, आपले साधा नॉर्मल मस्त केलीच्या पानात वगैरे. आणि तिकडे चिकन साफ करतंय, चिकन साफ करतंय.
घ्या ते घेऊन जा.
आणि इकडे काश्या आहे, हे वाय साठ
नॉर्मल.
भाईच्या पाठीमागं आपण इथे एक पार्टी केली होती पहिलीच एकदम. आज आपण नवीन पद्धतीने चिकन बॉईल करणार आहोत, चांगला मस्त भाजणार आहोत.
इकडे मारा.
हे पण तिथं ठेवायला माट हे पाहिजे होतं रे जरा काहीतरी. अद्रक पेस्ट आहे. लाईट गेलेली आहे इकडे बघा, मारलेत तू नाही दिसत. <laughs> हा आलशी आहे आमच्यात, आलशी माणूस.
घरी
हा राज
तिथं वाढव.
नको असं, मला येते आवाज, मला येते.
घे. हा.
वैसू कांदे कापतय, कांदे टामेटा.
हा बस. हा दिसला. ते असं का केलं तुकडं?
हे मोठंच बोलला मी ठेव. वैसू आलशी माणूस इकडे बसला काय, एक नंबर आलशी आहे. कोणतं
तू कसा पण असं नाही तर
त्याला जास्त मसाला नको लावू हा, त्याला त्याला मसाला नको लावू.
टाकू ना.
हा त्याच्या आतमध्ये टाक,
तीच संपवली म्हणून तुला दिला.
मसाला नको लावू त्याला, असाच टाक.
आवाज काय?
कोथिंबीर नाही काय?
रिक्षा चालू करा. कशिश कुठे कशिश?
काय बाहेर मी तर टॉर्च दाखवतोय.
ते तो आला नाही पाहिजे कांदा बाहेर, कांदा बाहेर नाही आला पाहिजे. फाटला, शेकवलं नाही बरोबर वाटतं.
घे तो काढ, पेपर काढ.
ह्या काढ तुझ्या कानातला.
बस एवढा तरी काप.
थांब फिरव.
असा एकदा मारायला लागेल तुला.
हा तसा मारायला लागेल. थांब थांब, घे असं फिरव, असा उचल, तिला उचल.
थांब.
हा ते फिरव.
बस कर, असा एक मारायला लागल त्याला, पण पुरला पाहिजे.
हा असा घे.
घे. खाला झाला वाटते.
नाही हाय जाम असतंय.
हा बस सोड, इथंच सोड.
थांब, हाय जाम आहे.
काप.
झालं तर चांगलं मीठ लाव.
जाऊ जा पालसर.
टाकू ह्याच्यात टाकू.
हो, मध्ये टाक.
दुसरा घे.
इथं मधी कर
आणि मग जळला मग सिल्वर पेपर.
वेगळं लागते काय?
मधी अशी खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
हा
ते साईडला करून निकार.
अच्छा.
थोडं निकार फक्त खाली ठेव.
तो काय बोलतो, सिल्वर पेपर जळत नाही.
हम्म, आता टाक इथं.
नाही झालं.
टाक.
मागे तुझी वाटणी.
माझी मला ते एकाच ना
आता टाक ह्याच्यावर.
मी जास्त वाटलं का? इंग्लिश स्टाईल कैसे है बनाई तुम लोग ने?
आई
पातळी टाकायची नाही.
तरी पण चालेल.
घोटलं वाजता तसं घ्या.
थंडी खार पडते ना, बरोबर.
तो हा पेपर काढ.
भाई, हे पानाचा नाही राज, पानाचा असेल तोडून.
वैसा
आप एक पान दहा रुपये ना कितीचा?
आता बारीक बारीक तुकडा आहे.
इथे इकडे ते, तुरी दे मला. आज पाय पाय.
मान बघ.
त्या आयला ही राहिली कशी काय?
अरे आज तू काय
घे.
लिंबू पिल्लेस.
परत काय?
एक बस काय रे पान.
आता नको. हा काय ह्याने ह्याच्यात.
फाडताय आहे तर.
फाटता येतो तो त्याच्यामुळे.
काप काप.
असं मारायला लागेल.
ते कोंबड्या बिंबड्या बसतात ना, ते पण हात लावायचं खाऊन.
जास्त जास्त त्याला कमी मारला पेपर, नाही करपल तो. संपला. कमी आहे मग, कारण कमी दिला. हा ना, असा फाडायचा आहे त्याला त्याच्यात टाकून.
अच्छा, नदी पकडले का नदी?
ये जरा फाटी आणा त्याला. ही फुकणी ठेवायला लागेल ना.
हम्म. सगळा टाकला.
हम्म हा जलतो साला पेपर रे. हा बा.
हम्म, पातळ आहे.
एवढा शेक जराच पडेल ना धरून काय.
तो तंदुरीवालाच पाहिजे होता तो जाडा.
तरी आणखी आहे.
अरे पण हा जामच पातळ दिला.
हा
आम्ही ते ह्याच्यान कापतात तो असा फाडतात.
काय? हो, तो झाडा असत.
ब्लॉगर नवीन बरोबर जमला रे.
काय
कधी भाजेल तो?
भाजेल म्हणजे आता शिजल तो लवकर शिजतो.
पाणी हाय डुऱ्यात भेंडी.
हम्म. अच्छा.
हरुष
काय
पाच मिनिटात मुश्किल आहे ही फाटी पटापट बरोबर.
कर कर.
काय बोल बाबू, लाईक करा.
लाईक करा.
हा, लाईक करा.
कसं वाटतं फाटी बघ, कुणाची आणलं नाही ते सांग.
आवाज येते चांगला.
फाटी विटी चोरून आणलं नाही.
हो हो हो.
हे चोरीची फाटी,
चोरीची फाटी. चोरीला कोण कोण गेलेलं बघा.
चोर माणसं आली चोर. पेपर ना अस्ती घ्या त्याला, अस्ती घे
फटाका कोण टाकला? पाणी बघ किती सुटलं बाबा.
त्याला पण घे, त्याला पण. आणि जरा रुंद करते निकार आहेत ना. थांब थांब आधी थांब, त्याला घे, त्याला तिकडेच घे आणि निकार त्याच्या खाली टाक. खालून पण शेकला पाहिजे.
हे तुझी बेस्टी आता.
हा, आता झाला तो.
नाही खाली तरी पण निकारे टाको. हम्म. आता ह्याला इथं ठेव, अशी उलट्या साईडने ठेव.
वेळ असंच आहे का? असा होता काय?
हे घे, हे घे काठी घे. तो वरचा भाग होता त्याला खाली टाक.
आवडता भाग होता.
हा
चांगली घेतला ना आता.
काठी एक नंबर घेतली.
नाही ते काय पेपर जवळलाच.
जाऊ दे, राहू दे तसं.
घ्या घ्या, पिशवा पेटवा जरा.
हम्म. तर तिकडचं किती आहे, त्या तिकडच्या काठ्या घे.
अशी ठेव ह्याच्यावर.
त्याच्यावर इथं ठेवलंस तरी पण चालेल, मध्ये ते काही शेक लागेल आता. फुकणी घे, फुकणी एकदम आपली इम्पॉर्टंट आहे.
पार्टी सक्सेसफुल होईल ना?
मग
सक्सेसफुल पार्टी होईल ना?
मस्त होईल.
नाही तो याचा आतमध्ये भुसा. बघा कशी कामाला लावले.
आता काय केलं?
आलशा इथं बसते नुसतं बसून राहते. उचल सगळा नीट,
चांगलं म्हणजे
सगळा उचल. ते आता ताट इकडे ठेव साईडला, या साईडला ठेव. हा, आणि हा सगळा आता पिशवीत भर का कचरा. तो ताट घेऊन तिकडे ढू डुऱ्यात धुवायला घे.
नवऱ्याचा
हा, त्या पिशवीत भर. उद्या परत लोक बोलली नाही पाहिजे रातनी कचरा केला म्हणून. आम्हाला पार्टीसाठी पाणी जास्त लांब नाही, हे बघा पाणी इथंच आहे जवळ. विहिरीचा पाणी, इथून विहिरीचं पाणी येतं, इथं विहीर, इथून पाणी येतं.
झाला मारायचं नाही ना, त्यांनी हे केलं म्हणजे सगळं.
आता एकदम मस्त शिजलाय असं मला वाटतंय. जरा वास पण येतोय चांगला. आणि बारा पण वाजले, वैसूचा उपवास आता सुटेल.
आणि दोनच मिनिटं बाकी आहेत.
ए गप बस रे.
हा पेपरचा आहे, फुकणी कामाला गेली फुकणी.
छान आहे ना?
आणि आपली पहिलीच, बघूया पार्टी कशी होतंय ती.
सगळं छान आहे ना? बघ, आवडली ना?
ही अशी पहिल्यांदा आम्ही ह्याच्यातून करताय.
काय घ्या ताण लागल.
जा ना.
हे हो उजेडच घेतो ना.
चला हा बघ
वाट लावला आणि व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, मला कुठून न्याय नको.
काय काय.
त्याला काय हे उजेडच घेतो ना. बरोबर बरोबर.
अच्छा, हातीन उचल, हातीन उचलीस तर पुरी तू एकटाच खा.
हो.
हा उचला ना.
अरे थंड आहे ते, उचल हाताने येडा.
चलो,
नाश्ता करणे बाय. खाली घे तिकडं. टिपशीला मला मोबाईलच्या लाईटी चालू कर सगळ्यांच्या.
लिंबू लिंबूची तयारी झाली आहे आणि ओपनिंग होत आहे. बघूया कसा झालाय तो पहिला.
कशा बस इथं चांगला बस.
वाव वाव वाव, बहुत अच्छा पक्का है.
हा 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 हा, बहुत अच्छा.
चल ठेव साईडला.
एकदम कडक शिजलाय, एक नंबर.
माझा नाही माझा नाही.
हो मग साईडला ठेवतो.
मिठाचं पाणी सुटलं असेल. ओय बस. वाडी वाडी वाडी, कुणाची नजर बिजर नको लागायला म्हणून वाडी.
खायला ते हाय बघ येलो आता.
मस्त शिजला, एक नंबर.
पाणी सुटलं रे.
पाणी पण घे, तो पण घे. तो मिठाचा पाणी सुटला असेल, या पाना बिनांचं सुटतं ना.
हम्म.
पाव पाहिजे होते ना त्या पाण्यासोबत खायला.
हम्म.
एक नंबर झालाय आपण. आ वा कडक
काय नाही ना, तुला जाऊ दे याला.
काय नाही.
आता माझ्या वाटण काय पाहिजे जेवायसाठी.
पाणी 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 घेणे तर थोडा टाक सोपं होईल.
कडक
खारट आहे पाणी.
घे तिकडे टाक.
झालेले आहे दुसरी पण कडक शिजली ता एकदम एक नंबर. हा बघ कसा एकदम मस्त शिजला,
हम्म, बॉईल मस्त आहे.
एकदम मस्त बॉईल झाला. ह्या कांद्या बिंद्याचा तो ही सुटला हो पाणी.
हम्म, ह्या टमाटरचा
हम्म
हम्म टोमॅटो टोमॅटो
हा काढा जबरदस्त आहे.
हो तो साईडला ठेव, तिथं ठेव, त्याच्यात टाक.
अरे, याच्यात टाकतो ना. अजा पडला इकडे.
झालं चल.
तिकडे तिकडे टाक त्या साईडला.
आधी ठेव इथं साईडला, नंतर बघू मग.
त्या गावात जाणार ते सामान.
खायला सुरुवात.
घे वैशाख, काय पाहिजे?
हे तुला काय पाहिजे?
आधी पहिला टेस्ट करून बघूया.
काय पाहिजे? आलू पाहिजे? मग काय पाहिजे?
हा कडक आहे
Leg piece.
एक नंबर. हावऱ्यासारखं खाऊ नको रे.
हम्म,
एक नंबर,
मस्त बॉईल झाला रे. हे इकडे कसं
एक नंबर आहे.
एक नंबर टेस्ट आहे,
आहे? हा
मस्त आहे.
तुम्ही पण करून बघा असा.
काय हूम करतोस?
रेसिपी दाखवलं नाही.
फक्त आपल्या घरगुती मसाला आणि अद्रक पेस्ट
काय झालं तिकडे बघ.
बस अरे साईडला का थांबा.
मस्त आहे. व्हिडिओ घे सगळ्यांची घे अशी.
तुझी
काय तुझा
तू काय ढोपरा टेकून खातोय?
इकडे बघ.
टोपी काढतो ना बघा.
चालू आहे,
पीस बघ रे कसं झालं.
चालू आहे. ते टाकला कसा हा हू हा हू करतोय.
टमाट्याचं पाणी झालं रे.
तुम्ही पण या खायला, एक नंबर. वाजलेत बारा. उपवास सुटला वैसूचा. उपवास सोड उपवास.
मला उभा सुटला.
कोंबडीचा हातपाय गायब झालं.
नाही आहेत, पाय खाली आहेत.
हा शिजला मस्त.
काय पाय माझ्या हातीत आहे,
तुझ्या रे पाय आहे, हात माझ्याकडे आता.
पाय माझ्या हातीत आहे.
तुला काय वैसू समा संपला का नाही?
खाली ठेव म्हणजे ती पण खातील.
चल आरुष.
चला, सगळा फिनिश झालेला आहे अर्ध्या एक तासात, अर्ध्या तासात खाऊन बिऊन आता चाललो आम्ही घरी. आणि अशी होती आमची पार्टी थोडक्यात. चला, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.